देतील, नाही तर ते पन्नास टक्के देतील, त्याच्यात काहीच विषय नाही आहे. पण ते पुन्हा नाही टिकलं तर आमचं मागं जे ई सी बी सीनं दिलं होतं सुप्रीम कोर्टानं, माननीय सुप्रीम कोर्टानं ते रद्द केलं होतं, तसेच जर आमच्यावर पुन्हा वेळ आली तर आमचे मागचे चार वर्षे वायाला गेलं आमचं करिअर. पुन्हा आता नवीन पोरं ते आरक्षण घेणार, पुन्हा ते जर उडालं तर पुन्हा आम्हाला आमच्या निवडी होऊन नियुक्त्यासाठी आम्हाला आयुष्यभर लढावं लागेल. आता जे एस सी बी सीतून निवडी झालेले विद्यार्थी आहेत हे तीन चार वर्ष झालं लढतात, आमच्या निवड झाल्यात आम्हाला नियुक्त्या द्या. त्यांचं लढण्यात आणि शिकण्यातच आयुष्य गेलं त्या मराठ्यांच्या पोराचं, ह्या ह्याच आता ह्या दिलेल्या आरक्षणामुळं. कारण ते रद्द होईल का राहील का भीतीपोटी. पुन्हा जर तसंच झालं तर, असा मराठ्यांच्या पोरांचा प्रश्न आहे, तसंच जर झालं तर आम्ही ते आरक्षण घेणार, शिक्षण त्याच्यातून करणार, आमची निवड होणार आणि नियुक्त्याच्या टायमाला आम्हाला आंदोलनं करायला लागणार, म्हणजे आमचं पुन्हा आयुष्य बरबाद झालं. पण आता हे हे शं हे दोन चार जणांची मागणी आहे, पण शंभर दीडशेला लागतंय ते, त्यांच्यासाठी मराठ्यांच्या लेकराचं पुन्हा वाटलं होणं आहे. परंतु गोरगरीब मराठ्यांचा कसा स्वभाव आहे, मिळू द्या सगळ्याला, त्यांना ते पाहिजे ना, बनवा ते बी. पण आमचं मूळ म्हणणं आहे मराठ्यांचं, सहा करोड मराठ्यांचं, की ओबीसीतून आरक्षण पाहिजे आणि ज्याच्या नोंदी सापडल्या नाही त्याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे. या भूमिकेवर आम्ही मराठा ठाम आहेत. त्यांनी उद्या वीस तारखेला जरी ते आरक्षण दिलं तर ही मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेण्यासाठी हे आंदोलन सुरू राहणार आहे.
नवं आरक्षण कोणत्या प्रवर्गातून देणार हा सुद्धा एक प्रश्न आहे सर्वांना पडला.
हो, आता ते प्रश्नच नाही आहे दादा, ते सगळ्यांच्याच लक्षात येत आहे. आता पन्नास टक्क्याच्या वरच गेलं ते, ते आत येऊ शकत नाही, आत आल्यावर तर लफडेच होत नाहीत, मग तर खूप चांगलं आहे. पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण, पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण येऊ शकत नाही ते. पहिलेच बासष्ट झालंय, आता हे किती देतात आणखीन माहीत नाही, त्याची वर्गवारी कशी केली त्यांनी मराठा समाजाची, त्यामुळे ते पन्नास टक्क्याच्या वरच जाणार आहे. पहिलेच बासष्ट आहे, हे किती टक्के देतात ते पन्नास टक्क्याच्या वर गेलंच. परत ती चॅलेंजचा विषय आलाच, परत मराठ्यांना पूर्व पुन्हा पोरांना लेकराला आमच्या पुन्हा तेच पाडे मोजायचे, आरक्षण घ्यायचं, शिकायचं, नोकरीला म्हणजे निवड झाली, नोकरी लागायच्या टायमाला त्याने आंदोलन करायचं, मग आपली नियुक्ती द्या म्हणून. कारण ती अनुभव आहे पोरांसमोर उभ्या, maharashtra बघतोय देव. मागचं एस सी बी सीचं आरक्षण मान्य न्यायालयानं हेच आरक्षण रद्द केलं, पोरं आणखीन चार वर्ष झाले ते लढते आत्तापर्यंत, आजही लढतात, आत्ताही आझाद मैदानाला पोरं आहेत. काय अर्थ आहे?
म्हणजे हे अर्थहीन गोष्ट थोपवण्याच्या
आता काय असतं, त्या पाच सात जणाला ते थोपवायचं आहे मराठ्यावर आणि ते शंभर दीडशे जणाला घ्यायचं. पण आता ते ते त्याला नाविलाज आमचं दिलंय ते घ्या, ते घ्या.
मग सरकार पडेल.
आता नाविलाज शेवटी काय मोठाल्या घराण्याचं ऐकायला लागतं दादा, सरकार बळी पडतं असं नाही म्हणता येणार, मोठाल्या घराण्याचं ऐकायला लागतं. असं आहे, गोरगरिबाला पाच पाच महिने लढायला लागतं, मोठ्याल्या घराण्याला सहज बोललं तरी मिळतंय काही बी. ही आणखीन दरीच आहे.
पण सामान्य मराठे उलट त्यांच्यासाठी लढले, घ्या तुम्हाला ते घ्यायचं तर, पण आमची लढाई आमच्यासाठी सुरूच आहे. हो, हे सत्य शब्द आहे, आमची लढाई आमच्यासाठी सुरूच आहे. गरजवंत मराठ्यांची, गोरगरिबांसाठी लढाई आमची सुरूच आहे. आम्हाला कुणबी प्रमाणपत्र ज्या नोंदी मिळाल्या ते पाहिजेत आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांना त्यांच्या आधारावर, त्या नोंदीच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे. आणि हे सरकारनं कबूल केलेलं आहे. हे सरकारवर आम्ही त्या दोन चार जणांसारखं थोपीत नाही आहेत, हे सरकारनं कबूल केलेलं आहे. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी आम्हाला दोन महिन्याचा वेळ द्या. चोवीस डिसेंबरला दोन महिन्याचा वेळ झाला, आज अठरा फेब्रुवारी. त्याच्यामुळं हे काम साडेतीन महिन्यापासून सुरू आहे त्यांचं सगळ्या सोयऱ्या. जरी आता आधी आधी सूचना काढली असेल, त्याच्यावर हरकती मागितल्या असल्या तर हे आत्ताचा विषय, पण प्रक्रिया ही साडेतीन महिन्यापासून सुरू आहे त्याच्या. त्याच्यामुळं आमचा गोरगरीब करोडो मराठ्यांचा विषय, ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून सगळ्या सोयऱ्यांचा कायदा बनवून त्याची अंमलबजावणी करणे आणि लढाई त्याच्यासाठी सुरू आहे. जर तुम्ही ते वीस जाने वीस तारखेला दिलं नाही तर आम्ही वीसलाच एखाद्या वेळी डिसिजन घेऊ. पण जर त्या अधिवेशनाला वेळ असला पुढं रात्री बोलतेत का बाबा रात्रीतून का व्हायना, आम्ही गोरगरीब आशावादी आहेत बाबा, काय सांगावं, आम्हाला लढूनच मिळायला लागतं. आम्हाला कष्टकऱ्यांना, गोरगरीब मराठ्यांना आम्हाला लढूनच मिळावं लागणार. अशा ठेवावं लागणार. आता बोलते एक घंट्याने बोलते, पंधरा मिनिटांनी बोलते, एखादा साहेब आपल्या बाजून उठून साहेब करून ठेवलेत ना आम्ही, काय सांगावं तुम्हाला. आम्ही प्रत्येक मतदारसंघात दहा दहा साहेब करून ठेवलेत प्रत्येक तालुक्यात. लय अवघड आहे आमचा खेळ. साहेब बोलन का एखादा, त्याची वाट बघून बघून जर झालं वीसपर्यंत तर ठीक, पण जर वीसच्या आत ते नाही केलं तर एकवीसला आमचं आंदोलन जाहीर झालं म्हणून समजायचं.
वाटच पाहू नये, कारण आम्ही आमच्या प्रामाणिक हक्कासाठी लढत आहोत. जरांगे पाटील हे आमच्या गोरगरिबांच्या हक्कासाठी धर्माने लढत आहेत, अधर्माने नाही. ज्यावेळेस अर्जुन भगवान श्रीकृष्णाला सांगत होता की तू भग अर्जुन भगवान श्रीकृष्णाला सांगतात की हे युद्ध, अर्जुन भगवान श्रीकृष्णाला सांगतात की अरे माझे आजोबा भीष्म पितामह ज्यांच्या मांडीवर मी लहानाचा मोठा झालो आणि त्यांच्यावर मी बाण कसा सोडू.
श्रीकृष्ण
अरे ज्यावेळेस धनुष्याचा बाण खाली पडत होता आणि उचलून देणारे असे माझे धनुर्धर पार्थ गुरु ह्यांच्यावर मी बाण कसा सोडू. पण श्रीकृष्ण भगवान सांगतात अरे युद्ध तुला धर्मासाठी लढायचं आहे. आमचे मनोज जरांगे पाटील दादा सुद्धा हेच या आरक्षणाची लढाई धर्मानेच लढत आहेत, कारण ओबीसी मध्ये आमच्या नोंदी सापडल्या आहेत आणि आम्हाला ओबीसीतच आरक्षण घ्यायचं आहे.
दादा, तुम्ही बीड जिल्ह्यातून आलात का?
हा, मी बीड जिल्ह्यातून आलो आहे, बीड कुजवाडी गावातून आलो आहे, पिंपळे सर्कलमधून.
किती किती नोंदी तुमच्या सापडलेल्या आहेत आणि तुमच्या आसपासच्या किती गावांच्या नोंदी सापडल्या आहेत आणि त्यांना प्रमाणपत्र मिळाली आहेत का?
आमच्या सासऱ्याची नोंद सापडली आहे, तरी पण आम्हाला अजून आरक्षण नाही, प्रमाणपत्र नाही, काही त्याच्यावर सरकार आरक्षण घ्यायला तयार नाही.
म्हणजे सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र देण्यात यावं त्याची एक चांगली केस तुमची आहे, कारण तुमच्या सासऱ्यांना सापडल्यात, बरोबर?
काय सांगाल?
हा, आमच्या सासऱ्याला प्रमाणपत्र भेटलेलं नाही अजून बी नोंद सापडले असून सुद्धा हे सरकार त्याच्यावर दखल घेत नाही. ह्याच्यावर आमचे एक ॲक्शन आहे. ह्या सरकारने आम्हाला ताबडतोब मुंबईला यायच्या आधी आमच्या प्रमाणपत्र जाहीर करावात, नाहीतर आम्ही या सरकारचा आज निषेध करतो.
अंबाजोगाई तालुक्यातून बाबळगावून आलेलो आहे. मला आज खंत एकच वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा प्रथम मानाचा मुजरा व प्रणाम. त्यांनी ज्यावेळेस मी असन त्यावेळेस तुम्ही राजका आरक्षण घ्या म्हणले होते, पण त्यावेळेस जे आमच्या बापदादाकडे आग आजोबा पंजोबाकडे त्यावेळेस काय चार दोन एकर जमीन असेल त्याच्यावर आमचा निदर उदरनिर्वाह भागत होता. पण आज रोजी आज माझ्याकडे बघितलं दोन एकर जमीन आहे, दोन एकर जमीन आहे.
परिस्थिती बदलली आहे.
माझ्या वडिलाकडे बघितलं तर सहा चार एकर सहा एकर जमीन होती. आम्ही तिघजण भाऊ आहोत. तिघा जणांत माझा एक भाऊ वारला, आम्ही दोघं जण राहतो, तीन तीन एकर जमीन आमची माळरानाची जमीन आहे. ह्याच्यावर आमचं काही पोट भरत नाही, लेकराला शिक्षण होत नाही. आणि म्हणून आज आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबा आंबेडकर साहेबांची आज आठवण येते की मी आजच आरक्षण घ्या म्हणत होते ते, पण त्यावेळेस आम्हाला वाटलं की हे बागी ओबीसीचे बांधव आहेत, ते आमचेच बांधव आहेत, ते आमचेच बांधव आहेत, हे जगन भुजबळ ओबीसी नाहीत.
त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती का?
होती ना, वेगळी होती ना.
आर्थिक परिस्थिती वेगळी होती.
अहो त्यावेळेस मी सगळीच परिस्थिती वेगळी होती, आर्थिक परिस्थिती वेगळी होती, जनजगन जनजीवन जगण्याची परिस्थिती वेगळी होती. मग
आरक्षण आरक्षण हे काय आहे हे मराठ्याच्या लोकांना आजपर्यंत माहिती नव्हतं.
पहिलं बी कळालं, पहिलं पहिलं बी कळालं, पण आम्हाला आमच्या पहिल्या पूर्वजांना वाटलं की आज हे लोक जे साम आज ओबीसी मधून सुद्धा ह्या जे लटे लगले जगलेत तीच वर गेलेत, बाकीचे ओबीसीचे लोक आणखीन बी झाडू मारलेले आहेत,
मनोज दादांनी सुद्धा.
पंजाबराव देशमुखांनी ज्या वेळेस विदर्भात म्हणा, ऐका,
त्यांना का तुम्ही वर घेत नाही? त्यांनी आम्हाला पुढे येण्यासाठी आणखीन भरपूर प्रयत्न करायला लागतील. हे आरक्षण जर दिलं तर कसं तरी आम्ही ह्या ह्या ओघामध्ये त्यांच्याबरोबर चलू. आम्हाला कोणावर अतिरेक करायचं नाही, आम्हाला कोणाशी काही देणं घेणं नाही, आमच्या हक्काचं आहे. कुणबी ह्या आरक्षण पहिल्यापासून आहे ना, आम्ही जातकच कुणबी म्हणजे शेतकरी हे कुणबीच आहे आणि मराठा हे कुणबीच आहे.
काय सांगाल दादा, कधीपासून तुम्ही लढ्यात सहभागी आहात?
लढत आम्ही सर जवळजवळ बारा वर्षापासून आम्ही लढ्यात सहभागी आहेत. त्यामुळे सर आरक्षण मिळणं गरजेचं आहे. मी कारण की स्व
तुम्ही शिक्षित दिसतात का? किती शिक्षण झालंय तुमचं आणि आतापर्यंत कशा पद्धतीनं आरक्षण तुम्हाला उपलब्ध आहे का?
आरक्षण आम्हाला आत्तापर्यंत उपलब्ध नाही आहे, कारण मी शि सुशिक्षित असतानासुद्धा आम्हाला सुशिक्षित बेरोजगारासारखी आम्हाला वागणूक मिळते या समाजामध्ये. कारण की आम्ही मराठा ओपन असल्यामुळं की आम्हाला कुठं शिक्षणामध्ये सवलत मिळत नाही, नोकरीमध्ये सवलत मिळत नाही.
कशा पद्धतीच्या प्रॉब्लेम्सला समोर जावं लागलं?
कधी कधी एक मार्कानी किंवा पाच पा पाच पॉईंटनी.
असा इन्सिडेंट तुमच्या आयुष्यात आलाय कधी?
हो, भरपूर वेळा आला आहे सर, भरपूर वेळा आलेला आहे सर. असं
तर त्यावेळेस त्यावेळेस मग तुमची भावना काय होती आणि आता त्यामुळेच तुम्ही या लढ्यात सहभागी आहात का वेगळी काही मागणी आहे तुमची?
नाही नाही त्यामुळेच या लढ्यामध्ये आम्ही सहभागी आहे सर. त्यामुळे सर आम्हाला थोडं आरक्षण मिळाल्यानंतर आम्ही आम कमी कमी आम्ही जरी आमची आम्ही पुढं नाही गेलो तर आमची मुलं पुढं जातील. त्यामुळे आम्ही थोडंसं लढ्यामध्ये सहभाग, त्यांच्यासाठी काहीतरी करावा, त्यांच्यासाठी काहीतरी बेस निर्माण व्हावं.
ॲटलिस्ट त्यांच्यासाठी तरी काहीतरी बेस्ट काय सांगाल दादा, कशा पद्धतीचा प्रसंग तुमच्यासोबत घडलेला?
सर नमस्कार. अ, मी दोन हजार नऊ साली शिक्षक म्हणून जॉईन झालो अ, जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी.
हम्म.